गाईज नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याचे कोफ्ते. दुधी भोपळा म्हणजे लौकी, तर त्याचे आज मी कोफ्ते बनवणार आहे. तर ते कसे बनवणार आहे, ते त्यासाठी काय काय लागणार आहे आणि काय साहित्य घेतले ते तुम्हाला तर मी दाखवते. तर दुधी कोफ्तेसाठी घेतलेलं आहे एक दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याचबरोबर बेसन आणि कांदा, टोमॅटो, काजूची बी, कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट, अख्खे मसाले, खडे मसाले घेतलेले आहेत, इलायची, दालचिनी, लवंग, कढीपत्ता, कांदा. तर हे सर्व सामग्री घेतलेली आहे. त्याचबरोबर मसाल्यामध्ये घेतलेले आहे लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, मीठ, हळदी आणि फोडणीसाठी घेतलेलं तमालपत्र. तमालपत्र म्हणजे तेजपत्ता आणि कांदा, जिरा. तर आता पहिलं काय करायचं आहे, हे जे कांदा, टोमॅटो आणि काजूची बी आहे ती एका भांड्यामध्ये भाजून घ्यायचं आहे मसाला तो. तर मी भांडं घेतलं आहे, त्यामध्ये तेलसुद्धा घातलेलं आहे. तर ते ह्याला मी भाजणे वाटण्यासाठी कांदा, टोमॅटो अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत, कांदासुद्धा असा कट करून घेतलेला आहे. आता मी पहिलं हे जे अख्खे मसाले ते तेलामध्ये घालते. त्यानंतर त्यामध्ये घालायचे कांदा. आता कांदा असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता कांदा परतेपर्यंत तोपर्यंत ही कस्तुरी मेथी ती कढाईमध्ये भाजून घेते. आता इथे कांदा सुद्धा परतून घेतलेला आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये हे कढीपत्ता घालते, टोमॅटो, हे सर्व मसाले कांदा टोमॅटोचा तेलामध्ये परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आता हे कस्तुरी मेथी काढून घेते, झालेली गरम. आता हे टोमॅटो सुद्धा तेलामध्ये चांगल्यापैकी परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये घालायची काजूची बी. तर हे सर्व असं व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं. आता हे भाजलेलं आहे. आता त्याला थंड करायला ठेवते, एका ताटामध्ये काढून घेते. तसं हे काढून घेतले, त्याला थंड करायला ठेवायचे.
आता मसाला थंड होईपर्यंत तोपर्यंत हे जे दुधी भोपळा आहे ते किसून घ्यायचे मला. तर ते मी एवढं घेणार नाही आहे, जेवढं मी आता माझ्याकडे आहे तेवढं मी घेणार नाही आहे, त्यातलं अर्धा मला कट करून घ्यायचं आहे. तर मी जेवढं मला लागणार आहे तेवढं मी कट करून घेते. तर आता मला हे एवढं साईजचं मी कट करून घेतलेलं आहे. आता हे मला लागणार आहे, बाकीचं मला ठेवून घ्यायचं आहे. आता हे दुधी भोपळा असं मी त्याची साल काढून घेतलेली आहे. आता मला किसायचं आहे, तर मी किसणीमध्ये किसून घेते पटापट. आता त्याचे असे पीसेस करून घेतलेले आहेत, ते आता मला किसून घ्यायचे, पटापट किसून घेते. आता हे दुधी भोपळा अशा पद्धतीने मी किसून घेतलेलं आहे, पाहू शकता असं किसून घेतलेलं आहे. तर आता याला असं निचळून त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे, तसं असं पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी पटापट याचं पाणी काढून घेते. आता हे असं पाणी काढून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता यामध्ये बेसन आणि बाकी काही मसाले घालून घ्यायचे. हे जे बेसन आहे त्याआधी आलं लसूणची पेस्ट घालायची, त्यानंतर बेसन थोडं थोडं घालायचे, लगेच जास्त घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालून घ्यायचे. अगर जास्त बेसन घातलं का तर नुसतं ते बेसनचं टेस्ट लागेल, चव येईल त्याला, म्हणून बेसन कमी घालायचे, जेवढं लागेल त्याप्रमाणे. आणि त्यामध्ये बाकीचे वस्तू घालायचे, लाल तिखट मसाला. आता हे लाल तिखट मसाला घालते, थोडंसं मीठ आणि थोडंसं गरम मसाला. त्याचबरोबर घालायचं आहे अजवाइन, अजवाइन म्हणजे ओवा, तो सुद्धा घालायचा आहे. तर दुसरी एक वस्तू ॲड केली आहे, तो म्हणजे हिंग पावडर आणि हे ओवा घेतलेला आहे. ओवा असं चोडून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा घालायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण भजीसाठी किंवा पकोड्यासाठी आपण मिश्रण तयार करतो तसंच ते तयार करायचं आहे कोफ्त्यासाठी पण. तर हे सर्व मी मिक्स करून घेते. आता यामध्ये दुसरी वस्तू एक घालायची राहून गेली, ते म्हणजे कोथिंबीर. ते कोथिंबीर सुद्धा घालायचे. आता हे असं मी मिश्रण तयार केलेलं आहे. आता त्याला फ्राय करायला घ्यायचे, त्याचे कोफ्ते फ्राय करायला घ्यायचे. इथे आता कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता याचे कोफ्ते तयार करायचे, असे अशामध्ये तयार करून घ्यायचे कोफ्ते त्याचे आणि फ्राय करून घ्यायचे. तेल झाले की नाही गरम तेल, त्यासाठी मी थोडंसं मिश्रण घालून बघितलं आहे, तर तेल गरम झालेलं आहे. आता पटापट यामध्ये कोफ्ते घालून घेते. त्याचे सर्व कोफ्ते बनवून फ्राय करून घेते पटापट.
तर असे हे कोफ्ते घालून घेतले. तर स्लो गॅसवरती फ्राय करायला ठेवायचे, नाहीतर ते कच्चे राहतील आतून. तर असे मी फ्राय करायला घेते आणि फ्राय होईपर्यंत मी मसाला वाटून घेते. आता हे मसाला आहे ते आता वाटून घ्यायचे. आता हे वाटण वाटून घेते पटापट. तसं हे वाटण झालेलं आहे, घेतलेलं आहे. आता इथे कोफ्ते सुद्धा असे छानपैकी फ्राय झालेले आहेत. स्लो गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आहेत. कोफ्त्याचा आकार जसा आपण देऊ त्याच्यावरती आहे. आता हे कोफ्ते झाले त्याला काढून घेते. असं छानपैकी झालेले आहेत. हे असे नुसते टोमॅटो सॉस या चटणीबरोबर सुद्धा घेऊ शकता खायला. आता एक भांडं घेतलंय, भांड्यामध्ये तेल घालायचं. आता ग्रेव्हीची तयारी करते. आता यामध्ये जिरं घालून घेते. तेजपत्ता घालायचे म्हणजे तमालपत्र आणि कांदा. कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा व्यवस्थित. आता हे कांदा फ्राय झालेला आहे, त्यामध्ये आता बेसन घालून थोडंसं त्याला बेसनला सुद्धा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता त्यामध्ये हिंग घालते. आता त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, लसूणची पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यामध्ये आता घालायचे मसाले, लाल तिखट मसाला, त्यामध्ये हळद आणि बाकीचे आता मसाले, मीठ, गरम मसाला, धने पावडर, सर्व मसाले घालून तेलामध्ये परतून घ्यायचे. आता त्यामध्ये घालणार आहे कस्तुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर. तसं मसाला परतून घ्यायचे तेलामध्ये. आता हे वाटलेलं जे भाजलेलं वाटण आहे ते घालायचं.
आता हे मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. आता त्याला थोडा वेळ झाकण लावून शिजवायला ठेवायचे. आता बघूया मसाला झाला की नाही. तसं मसाला शिजलेला आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये दुधी भोपळ्याचं जे पाणी आहे ते घालायचं. ते पाणी मी फेकलं नव्हतं, ते आता हे ग्रेव्हीमध्ये वापरायचं पाणी दुधी भोपळ्याचं. आता त्यामध्ये घालते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे ते घालून घेते. आता एक ग्रेव्ही अशी केलेली आहे, त्याला थोडा उकड द्यायला ठेवायचे. झाकण लावून ठेवते थोडा वेळ, 5-10 मिनिटं. तुम्हाला 5-10 मिनिटांनंतर भेटते. बघूया ग्रेव्हीला उकड आलेली की नाही. तशी छानपैकी उकड आलेली आहे. तशी ग्रेव्ही बनवून घ्यायची कोफ्त्याची. खूप छान टेस्टी कोफ्ता लागतं असेल दुधी भोपळ्याचा. आता हे असे कोफ्ते तयार झालेले आहेत, पाहू शकता. आता हे जे कोफ्ते आहेत ते रस्स्यामध्ये घालायचे आहेत.
माता.
जसे आपण दही कढी पकोडे बनवतो तसेच हे कोफ्ते कढी बनवायचे आहेत.
सत्य सत्य सत्य.
आता ह्याला थोडा वेळ रस्स्यामध्ये ठेवायचे कोफ्त्यांना, जास्त वेळ नाही ठेवायचे, थोडा वेळ ठेवायचे. आता हे कोफ्ते झालेले आहेत. आता यामध्ये मी
पायता मता
कोथिंबीर घालते. आता छानपैकी झालेले आहेत दुधी भोपळ्याचे कोफ्ते. तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवून बघा. आता हे गॅस बंद करते. असे छानपैकी झालेले आहेत. तसे छानपैकी झालेले आहेत दुधी भोपळ्याचे कोफ्ते. थोडीशी कोथिंबीर घालते. तर गाईज, कसे वाटले दुधी भोपळ्याचे कोफ्ते? तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.